अहो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसली मुंडेंवर कारवाई करणार? फडणवीस हे धनंजय मुंडे यांच्या मैत्री खातर अनेकदा करुणा मुंडे यांना विमानानं माहेरी सोडायला जायचे. तुम्ही यांच्याकडून मुंडेंवर कारवाईची अपेक्षा करता?
कधी जर मला इंदोरला माहेरला जायला लागायचं तर मला विमानामधून सोडायला देवेंद्रजी फडणवीस जे आहेत ते धनंजय मुंडेंऐवजी यायचे. धनंजय मुंडेंचे मित्र जर देवेंद्रजी फडणवीस असतील तर तपास सरळ मार्गी कसा होईल?
देसाई यांच्या या दाव्यामुळे राजकीय पटलावर देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या असून नेमकं प्रकरण काय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी मल्हार. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज नवनवे खुलासे होत आहेत. यात आता सामाजिक कार्यकर्त्या आणि भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख तृप्ती देसाई यांची एंट्री झाली आहे आणि चर्चा होते ती देसाई यांनी केलेल्या एका दाव्याची. तृप्ती देसाई म्हणाल्या, करुणा शर्मा एकदा माझ्याकडे तक्रार घेऊन आल्या होत्या, तेव्हा मला त्यांनी सांगितलं की मी इंदूरला माझ्या माहेरी जायचे, तेव्हा मला धनंजय मुंडे यांचे मित्र म्हणून देवेंद्र फडणवीस मला विमानानं माहेरी सोडायला यायचे. त्यामुळे फडणवीस हे धनंजय मुंडेंचे मित्र असतील तर या प्रकरणाचा तपास सरळ मार्गी कसा होईल, यातून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही हे स्पष्ट होतं. मंत्रिमंडळाविषयी सर्वस्वी निर्णय घेण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांना असतात, त्यामुळे धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री असले तरी त्यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. एवढे आरोप होऊनही महायुती सरकारनं त्यांचा राजीनामा घेतला नाहीये. याचा अर्थ धनंजय मुंडे यांना फडणवीसांनी संरक्षण दिलंय. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे दोघे धनंजय मुंडे यांना वाचवत असतील तर या दोघांनाही सत्तेत राहण्याचा अधिकार नाहीये. खंडणी प्रकरणात पोलीस वाल्मिक कराडचा शोध घेत होते तेव्हा तो आणि विष्णू चाटे हे दोघे नाशिकच्या दिंडोरी येथे अण्णासाहेब मोरे म्हणजे गुरुमाऊली यांच्या आश्रमात लपले होते. ते 15 आणि 16 डिसेंबर रोजी तिथेच होते. त्यानंतर 17 डिसेंबर रोजी ते तेथून निघाले. धक्कादायक बाब म्हणजे याच जानेवारी महिन्यात जेव्हा सीआयडीचं एक पथक या आश्रमात गेलं तेव्हा त्यांना सीसीटीव्ही फुटेजमध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे दोघेही दिसले होते. पण सीआयडीच्या पथकानं त्याचा साधा उल्लेखही केला नाही. नक्की कोणाचा दबाव आहे? तृप्ती देसाई यांनी यावेळी सदर आश्रमाचे प्रमुख अण्णासाहेब मोरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात चांगले संबंध असल्याचाही दावा केलाय. त्या म्हणाल्या, काही महिलांनी यासंबंधी माझ्याकडे तक्रार केली आहे. सदर महिलांच्या मते फडणवीस आणि आश्रमाचे प्रमुख मोरे यांच्यात चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उजेडात येणारच नाही, असंही त्या म्हणाल्या. एकूणच तृप्ती देसाई यांनी केलेल्या आरोपांमुळे धनंजय मुंडेंपाठोपाठ मुख्यमंत्री फडणवीस ही वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची दाट शक्यता आहे.